महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Shri Chhatrapati Shivaji Vidyalaya बाभुळगाव येथे सन दोन हजार तीन चार या व- शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात पार पडलाय. माजी विद्यार्थ्यांचे स्वागत प्रथमतः औक्षण करून फुलांच्या वर्षावानं शाही फेटे बांधून विद्यालयामध्ये थाटामाटात करण्यात आले. जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी एक दिवस माजी विद्यार्थ्यांनी परिपाठाला उपस्थिती लावली. वर्गामध्ये उपस्थित राहून सर्व शिक्षकांकडून जीवनाचे धडे घेतले. या प्रसंगी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे न आल्यामुळे काही विद्यार्थ्यांनी आनंदाने गुरुजनांकडून छडी खाल्ली. गुरुजनांच्या पाद्यपूजनानं मुख्य कार्यक्रमाची सुरुवात झाली. माजी विद्यार्थिनी गुरुजनांचे पाय धुवून त्यांची पूजा पानाफुलांनी केली. या क्षणी गुरुजनांना गहिवरून आले. सर्व शिक्षकांचा शाल, श्रीफळ आणि बुके देऊन विद्यार्थ्यांनी सन्मान केला. तसंच शाळेला पाच फॅन म्हणून भेट म्हणून दिले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना गोड पंचपक्वानाच्या जेवणाची मेजवानी माजी विद्यार्थ्यांनी दिली. या प्रसंगी जणू काही शाळेच्या नवीन इमारतीचे वास्तुशांतीच विद्यार्थ्यांनी केली, असे उकिरडे सर यांनी आपल्या मनोगतातून सांगितले. आपल्या मनोगतामधून विद्यार्थ्यांनी गुरुजनांचे आभार मानलेत. शाळेने लावलेली शिस्त आणि दिलेले ज्ञान हे जीवनामध्ये किती फायद्याचं ठरलंय याची अनुभूती त्यांनी विविध प्रसंगाच्या माध्यमातून सर्वांसमोर मांडली. शिक्षकांनीही विद्यार्थ्यांच्या कार्याचं कौतुक आपल्या भाषणातून केलं आणि शाळेप्रसंगी दाखवलेलं प्रेम असेच कायम राहो अशी अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक प्रदीप कांदे सर होते. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संचालक डॉक्टर रणजित भैया शिंदे हे होते. सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी पाटील यांनी केले, तर समाधान आगलावे यांनी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार मानले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.